काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांनी काही दिवसांपासून सर्व बैठका रद्द केल्या होत्या. गेल्या तीन चार दिवसांपासून ते आराम करत आहेत. दुसऱ्या बाजूला महायुतीमधील घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मात्र सत्ता स्थापनेच्या आधी मंत्रिपद मिळवण्यासाठी हालचाल सुरू केल्याचं दिसतंय. या चर्चेचं मुख्य कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांचा दिल्ली दौरा. मंत्रिपद आणि ajit pawar यांचा या दिल्ली दौऱ्याचं नेमकं कारण काय समोर आलंय याविषयी सविस्तर जाणून घेऊया. सोमवारी रात्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ajit pawar हे दिल्लीला पोहोचले. ते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र अमित शाह हे चंदीगड दौऱ्यावर असल्यामुळे त्यांची भेट झालेली नाही. आज सायंकाळी कदाचित ही भेट होऊ शकते, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. अजित पवारांकडून गृहनिर्माण खात्याची मागणी झाल्याचं वृत्त the Indian एक्सप्रेसने दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्याने नाव उघड न करण्याच्या अटीवर the Indian एक्सप्रेसशी बोलताना सांगितलं की आम्ही अवाजवी अशा मागण्या करत नाही आहोत. अडीच वर्षांपूर्वी जेव्हा आम्ही महायुती सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला होता तेव्हाच गृहनिर्माण खातं मागितलं होतं. हे खातं आमच्या यादीतील सर्वात महत्त्वाचं खातं आहे, असंही या नेत्याने सांगितलंय. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात गृहनिर्माण खातं हे भाजपाचे अतुल सावे यांच्याकडे होतं, तर महाविकास आघाडीचं सरकार असताना गृहनिर्माण हे खातं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्याकडे होतं. दोन हजार तेवीस साली जर आपण पाहिलं तर ajit pawar महायुतीत सामील झाल्यानंतर त्यांच्या गटाला नऊ मंत्रिपदं देण्यात आली होती. यामध्ये ajit pawar यांच्याकडे उपमुख्यमंत्री, अर्थ आणि नियोजन खात्याची जबाबदारी होती, तर छगन भुजबळ यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, तसंच दिलीप वळसे पाटील यांच्याकडे सहकार, हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन, धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी, आदिती तटकरेंकडे महिला आणि बालकल्याण, अनिल पाटील यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन आणि संजय बनसोडे यांच्याकडे युवक, क्रीडा आणि बंदरे विकास अशी खाती देण्यात आली होती. दरम्यान एकीकडे ajit pawar गटाची गृहनिर्माण पदासाठीची मागणी, तर दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास तयार झाले असले तरी ते गृहमंत्रीपद मिळावं या मागणीवर ठाम आहेत. मात्र गृहमंत्रीपद सोडण्यास भाजपा व देवेंद्र फडणवीस तयार नाहीत अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे आता गृह खात्यावरून महायुतीत तिढा निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. असं असतानाच ajit pawar यांच्या या दिल्ली दौऱ्यावरून आता अनेक चर्चा रंगल्या आहेत. आता या दिल्ली दौऱ्यानंतर नेमकी काय माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.